गुरुच्या साथ व्हायला गुरुच्या साथ लागलाय जरा गुरुच्या साथ.
तर नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग आणि शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सकाळचे वाजलेत पाच, जस्ट आता बसमधनं उतरलो आणि पप्पा बोलले की अजून होम लागला नाही, म्हणजे सात आठ वर्ष झाली मला होम भेटला नव्हता गावचा, तो आता भेटेल आपल्याला. आता झाले पावणे पाच, कोंबडे बिंबडे सर्व आरावतात आहेत. तर मी आता फ्रेश झालो आणि जाऊया आता डायरेक्ट आपण होळीच्या नेमावरती. जास्त टाईम नको दौडूया, नाही तर जे आता आलं ना सर्व मिस होऊन जाईल. तर फटफट आता आपण तिकडे जाऊन भेटूया. ब्लॉगचा इंट्रो बिंट्रो मी सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देतो ना उद्या सकाळी उठल्यावरती. चला तर आता धावत धावत आलो होळीच्या नेमावरती. बघू शकता गर्दी आहे, खूप टायमाने भेटले मला गावची होळी. तर बघूया आपण कशी असते, चला.
ओला वार दादाने उदू सुदू केला, ओ तो कोम काय गगनी झलकला, ओ तो कोम काय गगनी झलकला, ओ सोन्या तो कोम गेला तामटाच्या घरा, तो कोम गेला तामटाच्या घरा, उरा रे उरा, आमच्या मामाला काय सोन्याचा तुरा रे. अरे गाटाडी रे गाटाडी, आमच्या मामाला काय सोन्याची पगडी रे.
आता हे टाळे घे टाळे घेऊन आहे ना असे होमाच्या गोल गोल फिरणार, ते आता व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे पूर्ण एक्सपिरियन्स तुम्हाला बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये. गावी आलो तर पूर्ण तुम्ही एन्जॉय कराल गावचा शिमगा कसा असतो आमच्या पिसईमधला, दापोलीतला लागतो एकदम. तर टाळे घेऊन गोल गोल फिरतात आहेत. तर आता तुम्ही बघितलात हा गावचा होम आहे ना इथे लागलेला आहे. आणि थोडी घाईघाईमध्ये व्हिडिओ झाली कारण की मीच सकाळी पाच वाजता गाडीमधून उतरलो, मुंबईवरून आलो सीधा दापोलीला. तर आपण पिसईमधला आपला शिमगा बघितला. तर आता उद्या सकाळी आहे ना सानेवरती वगैरे जाणार, ते ह्या व्हिडिओमध्येच कंटिन्यू राहील. व्हिडिओ थोडी मोठी बनेल आणि राहिलेला थोडा काय इन म्हणजे व्हिडिओमध्ये राहिला असेल ना इंट्रो वगैरे तो उद्या सकाळी देतो मी, जसे आपण सानेवरती जायला निघणार तसे. आणि हे आता आपल्याला होम बिम भेटला, आपण दर्शन वगैरे घेतला, आता घरी जाऊन थोडा आराम करतो आणि मग व्हिडिओ सकाळी स्टार्ट करूया. तर चला का तर जसं मी काल रात्री बोललेलो की ही व्हिडिओ उद्या कंटिन्यू म्हणजे आज कंटिन्यू होईल, तर झालं असं की काल रात्री मी आलो ना सकाळी म्हणजे पाच वाजता आलो, तर मला माहीत नव्हतं की म्हणजे होम भेटेल की नाही, पण तो लकीली आपल्याला होम लावायला भेटला. आणि जी व्हिडिओ होती ना ती आजची शूट होणार होती, म्हणजे आज जे आपण सानेवरती जाणार आहे ते. तर आत्ता वाजले दुपारचे अडीच आणि आता आम्ही इकडे निघतो आहे. ही व्हिडिओ शिमग्याची मी लास्ट टाईम पण बनवलेली, स्पेशली शिमग्यासाठी गावी आलो आहे. तर आत्ता आहे माझ्या घरी आणि आमचे खेळी रेडी होत आहेत. बघा हा माझा बारका भाऊ श्रेया रेडी होतो आहे, एवन पवन केने तो पण रेडी होतो आहे, आणि हा माझा काका तो पण रेडी होतो आहे. आणि खेळी म्हणजे असं आहे की गावी खेळांना ना देवाचा मा जे स्थान असतो, जे खेळी बनतात ते, तर नकटा म्हणजे संकासूर असतो ना तो पण माझा काकाच बनतो. आणि जे दोन खेळी असतात ना त्यातला एक खेळी आहे तो माझा भाव आहे श्रेयस, तुम्ही त्याला ओळखता, व्हिडिओमध्ये बघितले असेल खूप वेळा. तर आता ती लोकं रेडी होत आहेत आणि वाडीतली माणसं पण आता एक एक करून येतील. तीन वाजेपर्यंत निघूया आपण. आणि जे पण पुढे प्रोसिजर असेल ना, आजचा शिमगा आपला कसा असतो पिसई गावातला, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओसोबत इथपर्यंत आला तर एंडिंगपर्यंत बनून राहा, स्किप ना करू, मग एकदा व्हिडिओ आपली एकदम जबरदस्त होणार आहे आजची. तर चला चालू करूया. तर अशा प्रकारे आपले खेळी हे बघा असे रेडी होतात. पवन रेडी झाला आहे, श्रेयस मुलगी बनतो, तर त्याचा पण मेकअप बेबो करते इकडे. तर हे सर्व मेकअप करून मग निघूया. ही साडी आहे, आता साडी नेसेल, त्यानंतर मग इकडून आपण मामादेवीच्या देवळामध्ये जाणार आहोत. आता बाबूचा फायनल टचअप झालेला आहे आणि आणि त्यानंतर जो आपला संकासूरचा असतो आपला गावचा नकटा, त्याला बघा हा मुखवटा आहे तो आता जो काका घालेल ना आपल्या तेव्हा बघूया.
सेफ्टी पिनला वरती केसा.
हे आणि हे दोन असतात, हे घंटी असते, हे कोयती असते, तर काका घालेल तो आपला हे मुखवटा आहे ना तो काका घालणार आहे. तर नंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच कसा दिसतो ते. आणि आता ह्या लोकांचं सर्व झाल्यावरती मग निघूया, खूप टाईम झाला अजून होतच आहे. पवन आपला रेडी झाला इकडे. कसं वाटतं पवन रेडी होऊन?
बा चांगला वाटतं.
बरा वाटतंय, चांगला वाटतंय पवनला एकदम. आणि हे बघा हा येतो मुखवटा नकट्याचा आपल्या, जो काका घालणार आहे तो रेडी करतोय आता काका पूर्ण. तो जेव्हा घालेल तेव्हाच बघूया आपण व्हिडिओमध्ये आता. आणि तर अशा प्रकारे ना सर्व झालेलं आहे आणि फायनली निघता निघता आपल्याला झाले सव्वा तीन आणि सव्वा तीन वाजता आपण निघालेलो आपल्या घरातून. तर बघा इथे काका रेडी झालेत, हे बुवा प्रणित आणि हा आपला श्रेयस खेळी, हे सर्व निघाले वाडीतली माणसं आपले. आणि अर्धे पुढे गेलेत आणि अर्धे आता आम्ही मागून जातोय. तर चलो सीधा आपण देवळाच्या दिशेने जाऊया. आपला देऊळ महामाई देवीचं देऊळ तिकडे आहे रस्त्याच्या त्या साईडला, तर आपण तिकडेच जात होतो आपल्या ह्या वाडीमधून. तर चलो निघूया. आता आपण आलो आहे महामाई देवीच्या इकडे आणि हा जो समोर तुम्ही बघताय ना तो आत्ताच एक महिन्यापूर्वी ना गेट बांधून घेतलेला आहे आपल्या ग्रामदैवत श्री महामाई देवीचा. तर आता आपण ह्या गेटमधनं आतमध्ये जातो आहोत. हा आहे आपला मेन रोड हायवे. आता इथून ह्या प्रवेशद्वारातून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर चला, तर आता रस्त्याने चालत जात होतो तर आमचे लाडके काटकर बंधू सर्व सर्व आपल्याला रा जाता आता दिसलेत. तर तुम्ही बघू शकता ओमकार काटकर, आपला सिद्धू, तर सूरज दादा काटकर आणि आपला भाऊ अल्पेश दादा काटकर, हे सर्व आपल्याला भेटले, हे सर्व गावचे मंडळी आहेत. तर आम्ही आता सर्व एकत्र जातो आरतीला. तुम्ही पाठी आवाज ऐकू शकता, आरतीचा आवाज येतोय. तर आता सीधा जाऊया आणि आरतीला उभे राहूया आपण. तर चला, हा आपला महामाई देवीचं मंदिर आहे आणि त्या समोर पालखी ठेवलेली आहे आणि त्या आरती चालू आहे.
जय देव जय देव जय पांडुरंग.
आता आहे ना आरती झाली तर मी तुम्हाला ना आतमध्ये आपल्या महामाई देवीचं ना मंदिर दाखवतो आणि देवीचे दर्शन करवतो तुम्हाला. तर चला, इथं इथे ओटी भरत आहेत, तर तोपर्यंत आपण ना तिकडे दर्शन करून घेऊया. तर हे आपल्या महामाई देवीचं देऊळ, हे आतमधला गाभार आहे मंदिरातला. तर आता आपण पडूया पाया आपले महामाई देवीचा.
चांगले काढ फोटो.
हो, तर हे आपले महामाई देवी, तर आपण इथं प्रदक्षिणा घालूया.
तर हे होतं आपल्या महामाई देवीचं मंदिर आणि महामाई देवीच्या मूर्त्या. तर ला लास्ट टाईम मी इकडे दर्शन नव्हते करवले ह्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण काढलेली, तर आता आपण दर्शन करवलेत महामाई देवीचे. तर हो, I hope तुम्ही सर्वांनी पाया पडून घेतले असतील देवीच्या. आणि आता तिथे आहे ना ओटी भरत आहेत सर्व वाडीतल्या, आठ वाड्यातल्या ओटी भरली जात आहे. तर आता आपण पुढे बघूया, पुढचा कार्यक्रम तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला, तर आता ह्याच्या पुढे होणारा कार्यक्रम आहे ना असा असेल, म्हणजे आता जेवढ्या वाड्या आहेत ना आपल्या गावामध्ये, तर सर्वांच्या जसे आता आपल्या घरी खेळी बघितलं ना तसे सर्व वाडीतले खेळी असणार. तर ते जे साना आहेत ना, म्हणजे ज्याला आपण स्टेज बोलतो, तिथं सर्वांच्या सान्यावरती प्रत्येकाचा एक एक कार्यक्रम होणार. ते आता ह्या व्हिडिओमध्ये सर्व आठ गावा वाड्यांचे आहे ना कनेक्ट आपला काय बोलतात त्याला कॅप्चर होईल की नाही माहीत नाही, पण जेवढं होईल तेवढं मी कॅप्चर करीन. आणि आपलं तर होणारच आहे नकट्याचं. तर व्हिडिओसोबत बनून राहा. आता थोडा सत्कार समारंभ चालू आहे म्हणून एवढा आवाज येतोय. ते झाल्यावरती मग आपला जो मेन कार्यक्रम आहे ते चालू होणार आहे. आता जे मी बोललेलो आपला नकट्याचा कार्यक्रम आता चालू होतोय. आपला श्रेया जातोय वरती स्टेजवरती. आता आपण बघूया नकट्याचा कार्यक्रम.
याच ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मामाई भक्तिगण आणि सर्व मायवशनी यांना शिमग्याच्या लाख लाख शुभेच्छा देऊन आपण आतुरतेने प्रेम करतात तो म्हणजे पिसईचा नकटा.
तर सगळे जातात हा एवढा क्राऊड आहे. काढतो मी, काढतो जा.
या पिसईच्या नकट्याच्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करत आहोत. वर्णू कोणाला वर्णू कोणाला वर्णू कोणाला वर्णू पहिले नमन आम्ही कोणाला वर्णू कोणाला वर्णू नो मामाई देवीचे चरण धरू चरण धरू मामाई देवीचे चरण धरू चरण धरू आज दुसरे नमन आम्ही कोणाला वर्णू कोणाला वर्णू आज दुसरे नमन आम्ही कोणाला वर्णू कोणाला वर्णू आव कालकाई देवीचे चरण धरू चरण धरू आव कालकाई देवीचे चरण धरू चरण धरू असं तिसरे नमन आम्ही कोणाला वर्णू कोणाला वर्णू आव तिसरे नमन आम्ही कोणाला वर्णू कोणाला वर्णू आव चणकाई देवीचे चरण धरू चरण धरू चणकाई देवीचे चरण धरू चरण धरू आव चवते नमन मी कोणाला वर्णू कोणाला वर्णू आव चवते नमन मी कोणाला वर्णू कोणाला वर्णू आव भयरी देवीचे चरण धरू चरण धरू भयरी देवीचे चरण धरू चरण धरू उमरा काली कतलाई दुरा उमरा काली कतलाई दुरा आव उमरा खाली कतलाई दुरा उमरा खाली कतलाई दुरा आ गुरुच्या सनपा लागलाय जरा गुरुच्या सनपा लागलाय जरा गुरुच्या सनपा लागलाय जरा गुरुच्या सनपा लागलाय जरा आव गुरुच्या सनपा लागलाय जरा गुरुच्या सनपा लागलाय जरा आव उठा उठा पंताजी आंघोळी करा उठा उठा पंताजी आंघोळी करा आव उठा उठा पंताजी आंघोळी करा उठा उठा पंताजी आंघोळी करा आव उठा उठा पंताजी आंघोळी करता डेकलाई मासा आंघोळी करता डेकलाई मासा आव आंघोळी करता डेकलाई मासा आंघोळी करता डेकलाई मासा आ थोरला धनवा टाकलाई फासा थोरला धनवा टाकलाई फासा आव थोरला धनवा टाकलाई फासा आव थोरला धनवा टाकलाई फासा
हा दुसरा कार्यक्रम आहे नकट्याचा, एसरेवाडीत आहे.
उंबरा खाली गतलाई डुरा उंबरा खाली गतलाई डुरा उंबरा खाली गतलाई डुरा उंबरा खाली गतलाई डुरा गुरुच्या सात व्हाय लागलाय जरा गुरुच्या सात व्हाय लागलाय जरा गुरुच्या सात व्हाय लागलाय जरा गुरुच्या उठावडा पंताची आंघोळी करा, उठावडा पंताची आंघोळी करा, उठावडा पंताची आंघोळी करा, आंघोळी करा, उठावडा पंताची आंघोळी करा, उठावडा पंताची आंघोळी करा, उठावडा पंताची आंघोळी करा, उठावडा पंताची आंघोळीवर माता हातात पासा डोईवर मासा, हातात पासा डोईवर मासा, हातात पासा डोईवर मासा, हातात पासा डोईवर मासा, हातात पासा डोईवर मासा. एकटा बामण चालतोय कसा, एकटा बामण बघतोय कसा, एकटा बामण चालतोय कसा, एकट्या बामण बघतोय कसा, एकट्या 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 बामण चालतोय कसा, एकट्या बामण बघतोय कसा.
आता ना दोन्ही नकट्यांचे खेळ झालेले आहेत, येसरेवाडीतला आणि आपला मोरेवाडीतला. आणि आता होलीच्या नेमाभोवती होळी जाते त्या भोवती पालखी फिरवणार, नंतर पालखी नाचवली जाईल. तर तो वाला आता आपण कार्यक्रम बघूया, चला.
तर अशा प्रकारे आपल्या सानेवरचा आजचा सर्व झालेला आहे. म्हणजे नकट्याचा खेळ, पालखी नाचवणं आणि आता पालखी आहे ना प्रत्येक वाडीमध्ये जाणार. म्हणजे आपले जेव जेवढ्या वाड्या आहेत ना तेवढ्या वाड्यामध्ये ना सात दिवस आपली पालखी फिरेल.
आपली वेळ संपलेली आहे.
आणि आता ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय. आता जेवढे चार पाच दिवस आहे अजून गावाला, काय काय होतं शिमग्यामध्ये, अजून शिमगा बाकी आहे गावचा, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता ही तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप thank you आणि तुम्हाला हॅप्पी शिमगा, शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. अजून शिमग्याच्या व्हिडिओ तुम्हाला ह्याच चॅनलवरती बघायला भेटेल. चला तोपर्यंत बाय बाय.
बरोबर जायचं तर इथं काय?